मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पंचवीस सप्टेंबर रोजी होणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्याकडून लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याचं पूर्वतयारीचा आढावा. होम मैदान येथे होणाऱ्या महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्यास चाळीस हजार लाभार्थी उपस्थित राहणार. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होम मैदान येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी पस्तीस ते चाळीस हजार महिला लाभार्थी उपस्थित राहण्याचं नियोजन केलं आहे. या ठिकाणी येणाऱ्या लाभार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा व्यवस्थित मिळतील याची दक्षता सर्व संबंधित यंत्रणांनी अत्यंत काळजीपूर्वक घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, पोलीस आयुक्त दीपाली काळे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुने, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी आर बी काटकर, जिल्हा परिषदेचे महिला व बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, पोलीस सहाय्यक उपायुक्त वाहतूक अशोक खिरडकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता संतोष गुजरे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा हा दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होम मैदान येथे होणार आहे. हा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रत्येक शासकीय विभागांना जबाबदारीचं वाटप करण्यात आलंय. दिलेल्या जबाबदारीप्रमाणे प्रत्येक विभागानं आपली जबाबदारी अत्यंत दक्षपणे पार पाडावी. तसेच या सोहळ्यात येणाऱ्या महिला लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याबाबतची खात्री करावी, असे निर्देश त्यांनी दिलेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने पावसाळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर चाळीस हजार लाभार्थी बसण्याची व्यवस्था अत्यंत चांगली करावी. मंडप कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी समन्वय ठेवून महिला लाभार्थी व्यवस्थित बसतील यासाठी मंडपाचे सहा सेक्शन करावेत. व्यासपीठ प्रोटोकॉल प्रमाणे व्यवस्थित राहील हे पाहावं. पाऊस आला तरी मैदानात कुठेही चिखल होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. जिल्हा परिषद व अन्य महत्वाच्या विभागाने तसेच शासनाच्या महत्वाकांक्षी योजनांचे किमान दहा ते पंधरा स्टॉल लावण्याच्या दृष्टीनं नियोजन ठेवावं, असेही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचित केलंय. जिल्ह्याच्या विविध भागातून येणाऱ्या चारशे बसेससाठी शहर पोलीस वाहतूक विभागानं पार्किंगची अत्यंत काटेकोरपणे व्यवस्था करावी. शहरात वाहतुकीला कुठेही अडथळा निर्माण होणार नाही या दृष्टीनं शहरात येणाऱ्या प्रत्येक मार्गावर तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणापासून जास्तीत जास्त जवळ अशा ठिकाणी पार्किंग व्यवस्था ठेवावी. पुरवठा विभागानं जेवण, पाणी या बाबींवर अत्यंत दक्ष राहावं. ज्या लाभार्थी महिला व्यासपीठावर जाणार आहेत त्यांची नावं तात्काळ महिला व बालविकास विभागाने क्लोज पासेससाठी पोलीस विभागाला सादर करावीत. सर्व संबंधित विभागांनी त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडून हा कार्यक्रम यशस्वी करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केलं. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनीही त्यांच्या विभागामार्फत या कार्यक्रमासाठी करण्यात आलेल्या पूर्वतयारीची माहिती बैठकीत दिली. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी जिल्हा प्रशासनाने प्रत्येक विभागावर सोपवण्यात आलेल्या जबाबदारीची माहिती दिली. तसेच या अनुषंगानं करण्यात येत असलेल्या कामाविषयी संबंधित विभागाकडून माहिती जाणून घेतली.
Doctor Eldi Dental Clinic and Implant Centre, दातांच्या विविध आजारांवर अत्याधुनिक मशीनद्वारे योग्य उपचार. Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे इम्प्लांटद्वारे फिक्स कवळी बसवण्याची सिस्टम, पेनलेस आणि एका सिंगल सेटिंगमध्ये रूट कॅनॉल उपचार पद्धत. नव्या युगाबरोबर आपल्या दातांवर टूथ व्हाईटिंग आणि cosmetic dental treatment, teeth jewellery बसवण्याची सोय. याशिवाय झिर्कोनिक, सिरॅमिक, इमॅक्स, डिजिटल एक्सरेची सोय. शिवाय दातांची कीड काढून सिमेंट बसवणं, वेडेवाकडे दात, हिरड्या आजारांवर उपचार, तसेच बालदंत रोगावर उपचाराची सोय फक्त डॉक्टर कपिल एल्दी, डॉक्टर सौ अमृत एल्दी यांच्या doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये. पत्ता: शाखा नंबर एक, बारा ब्याण्णव, भद्रावती पेठ, आंध्रा बँके शेजारी, सोलापूर. शाखा नंबर दोन, शॉप नंबर दोन, प्लॅटिनम अपार्टमेंट, विडी घरकुल, हिरा मोती चौक, सोलापूर. मोबाईल क्रमांक नव्याण्णव तीस बासष्ट शून्य शून्य एकोणपन्नास.